नमस्कार, मी कोमल. आज आपण कुकरमध्येच झटपट तयार होणारी मटण बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप जास्त तामझाम वगैरे काही नाही या बिर्याणीसाठी करावं लागणार आहे आपल्याला. नाहीतर बरेच लोक असा विचार करतात की बिर्याणी म्हणजे खूप त्याला तयारी करावी लागते वगैरे असं काहीतरी विचार करतात. पण आज ही रेसिपी जर तुम्ही बघितली तर तुमचे विचार नक्की बदलतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर ही बिर्याणी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, अगदी झटपट तयार होते आणि बासमती राईसचीच बिर्याणी तयार होते असं काही नाही. तर आज मी HMT तांदळाची बिर्याणी बनवून दाखवणार आहे. अगदी छान होते, टेस्टसुद्धा छान लागते. तर इथं मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर सुरुवातीला मी कुकरमध्ये तेल टाकून घेते. कधी कधी बिर्याणी खावीशी वाटते पण खूप जास्त तयारी करावी लागते, त्यासाठी काही जण बनवत नाहीत किंवा बाहेरून ऑर्डर करतात. तर ही रेसिपी बघितल्यानंतर तुमचे विचार नक्की चेंज होतील. तर हे बघा, तेल गरम झालेलं आहे. सुरुवातीला मी कुकरमध्ये जिरे टाकणार आहे. जिरं व्यवस्थित फुलू द्यायचं आहे. आणि आता मी कुकरमध्ये बारीक चिरलेला हा उभा असा चिरलेला कांदा आहे, तो कांदा टाकून घेणार आहे सुरुवातीला कुकरमध्ये. तर हे बघा, कांदा मी कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता मी कांद्यासोबतच काही खडे मसाले टाकणार आहे. तर हे बघा, एक तमालपत्र घेतलेला आहे मी, एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि एक वेलदोडा आहे, ते मी टाकणार आहे तेलामध्ये. कांदा गोल्डन रंगावरती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
2 हिरवी मिरची घेतलेली आहे, ती मधून अशी कट केलेली आहे, बघू शकताय तुम्ही, उभ्या कट केलेला आहे मी. तर कांदा लवकर भाजावा त्यासाठी एक छोटीशी टीप आहे. तर कांदा भाजताना काय करायचं, अगदी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा जो आहे तो लगेच भाजला जातो. अगदी थोडंसं मीठ टाकतेय मी. गोल्डन रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय. तर काही लोक असं म्हणतात की नाही का बिर्याणीला खूप जास्त टाइम लागतो बनवायला, मग ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तर काही मुली वगैरे हॉस्टेलला किंवा मुलंसुद्धा बॅचलर असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही उपयोगी अशी रेसिपी आहे, अगदी सोपी अशी. तर कोणीही झटपट बनवेल अशी आजची आपली रेसिपी आहे बिर्याणीची. तर HMT तांदूळ आहे हा. तर याला मी निवडून 2-3 पाण्याने धुवून अर्धा तास भिजण्यासाठी ठेवला होता, म्हणजे भात जो आहे तो असा सुटसुटीत होतो. तर हे बघा, कांदा छान असा गोल्डन रंगावरती मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे मी कट केलेला. टोमॅटोसुद्धा उभाच कट करून घेतलेला आहे मी, खूप जास्त बारीक कट केलेला नाही. तर आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटोसुद्धा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर कांदा झटपट तळावा यासाठी आणखीन एक टीप आहे. तर समजा तुम्हाला कशासाठी बिर्याणीसाठी वगैरे कांदा लागणार आहे, उभा किंवा बारीक चिरलेला असेल तर तो कांदा चिरून घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि तो कांदा जो आहे तसाच 10 किंवा 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचा बाजूला. म्हणजे काय होतं की मिठाने कांद्याला पाणी सुटतं, मग ते पाणी हाताने व्यवस्थित दाबून कांद्यातून काढून घ्यायचं आणि नंतर कांदा तळायला घ्यायचा. म्हणजे कांदा जो आहे तो अगदी झटपट तळला जातो, खूप जास्त टाईम लागत नाही.
तर ही एक छोटीशी टीप आहे. कांदा तळण्यासाठी कधी कधी खूप जास्त टाईम जातो, त्यासाठी नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीनं कांदा तळताना ही जी मी टीप सांगितलेली आहे ती नक्की ट्राय करून बघा. तर टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट करून घेतली होती मी, ती टाकते कुकरमध्ये. आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित कांदा, टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट वगैरे जी आहे ते तेलामध्ये परतून घ्यायची आहे, कारण की लसणाची कच्ची स्मेल किंवा आल्याची स्मेल वगैरे अशी नाही यायला पाहिजे आहे. त्यासाठी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर खूप छान वास येतोय. तर विकत आलं लसणाची पेस्ट वगैरे भेटते, पण मी शक्यतो वापरत नाही. तर हे बघा, आलं लसणाची पेस्टसुद्धा छान तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आता सुके मसाले टाकायचे आहेत. हळद टाकते मी, धनेपूड आणि आपलं जे घरगुती लाल तिखट असतं ते टाकणार आहे मी. तर 1.5 चमचा टाकतीये. तुम्हाला जर बिर्याणी जास्त तिखट आवडत असेल तर लाल तिखट थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. आणि आता मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे तो टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आणि व्यवस्थित हे मसाले कांदा टोमॅटो सोबत परतून घ्यायचे आहेत. खूप छान वास येतोय मसाल्यांचा वगैरे. तर आता काय करायचं आहे, आपण जे मटण धुवून घेतलेलं आहे ते मटण याच्यामध्ये आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये.
हे बघा, सगळा मसाला मटणाला लागेल अशा पद्धतीने हे मटण आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मटण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी मसाल्यामध्ये. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकताना कंजूसपणा करायचा नाही, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, बिर्याणीला छान टेस्ट येते त्यामुळे. तर हे बघा, मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि हे मटण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेते परत एकदा. आणि झाकण ठेवून, म्हणजे वरती फक्त झाकण ठेवणार आहे मी, म्हणजे झाकण बंद नाही करून घेणार. तर झाकण न लावता मी असंच हे मटण जे आहे ते एक 5 मिनिटासाठी सुरुवातीला शिजवून घेणार आहे, म्हणजे मसाले वगैरे मटणाला व्यवस्थित लागले जातील, म्हणजे मटणामध्ये उतरतील मसाले. तर हे बघा, फक्त मी वरती अलगद असं हे झाकण ठेवतीये, बंद केलेलं नाही मी झाकण. मीडियम गॅसवरती 5 मिनिटासाठी मी सुरुवातीला हे मटण जे आहे ते असंच तेलामध्ये शिजवून घेणार आहे. तर हे बघा, 5 मिनिटे मी हे मटण जे आहे ते असं शिजवून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये धुवून घेतलेलं आपण जे तांदूळ ठेवलं आहे भिजवून ते टाकून घेणार आहे मी. तर तांदूळ टाकून घेऊन मिक्स करून घेऊया व्यवस्थित, असं अलगद हाताने मिक्स करायचं. तर हे बघा, मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे असंच ठेवणार आहे तोपर्यंत मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवणार आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट बनवली होती त्याच्यामध्येच मी पाणी ओतून घेतलेलं आहे. थोडंसं वेस्ट काही करायचं नाही आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये बऱ्याचदा मसाला वगैरे तसंच राहिलेला असतो, त्यामुळे मी शक्यतो पाणी वगैरे टाकून असं मिक्स करून घेते आणि तेच पाणी भाजीला किंवा भाताला वगैरे वापरते. तर मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते पाणी मी गरम करून घेणार आहे व्यवस्थित, थंड पाणी टाकायचं नाही. पाणी गरम झालेलं आहे, तर मी गरम केलेलं जे पाणी आहे ते कुकरमध्ये ओतून घेते.
आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण टाकलेलं नाही, मीठ लास्टला टाकायचं, कारण की पाणी टाकल्यानंतर मग अंदाज येतो आपल्याला व्यवस्थित, त्याच्यासाठी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. छान असा वास येतोय घरभर. तर व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेते मी आणि झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेणार आहे. आमच्या कुकरमध्ये 2 शिट्टीमध्येच शक्यतो मटण वगैरे शिजतं, त्यासाठी मी 2च शिट्टी करून घेणार आहे. तर तुमच्या कुकरमध्ये किती शिट्ट्या कराव्या लागतात त्यानुसार तुम्ही शिट्ट्या करून घ्या. तर झाकण लावून मी 2 शिट्ट्या करून घेते. तर कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या मी. कुकर थंड करून घेतला आणि बघा मी ताटामध्ये बिर्याणी जी आहे ती काढून घेतलेली आहे. तर भात बघू शकताय तुम्ही, अगदी सुट्टा सुट्टा झालेला आहे. तर हे बघा किती छान दिसते बिर्याणी, अगदी सुटसुटीत म्हणजे हा भात झालेला आहे बिर्याणीचा जो आहे तो. तर आपण यासाठी बासमती राईस वगैरे काही वापरलेलं नाही. HMT तांदळापासून तयार केलेली बिर्याणी आहे, कुकरमध्ये बनवलेली, अगदी झटपट अशी आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही रेसिपी. व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा व्हिडिओला आणि अशा पद्धतीनं बिर्याणी जी आहे ती नक्की ट्राय करून बघा. सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्या रोज नवनवीन रेसिपीचे व्हिडिओज मी अपलोड करते त्या तुम्हाला पाहता येतील. चला तर मग नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने झटपट तयार होणारी बिर्याणी.